सगळे आपल्याकडे येतील.
महत्वाची भूमिका बजावत आहे. तर मी आपले कार्यालय प्रमुख श्री पाचरणे सरांना अशी विनंती करतो की त्यांनी छोटेखानी आपले जे रक्षणकर्ते आहेत त्यांचा देखील सत्कार करावा. तर मी
सर इकडे, sir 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 समोर, sir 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 इकडे,
हवालदार के जाधव साहेब, नाईकजी वाघमारे साहेब,
sir sir sir
Shri K Chandrakant ji Lahoti sir,
sir sir इकडे, thank you sir,
माजी सरपंच महत्वाचं सहकार्य केलेलं आहे, जे आपल्याला वृक्ष ज्यांच्याकडून प्राप्त.
sir इकडे,
गौडोजी देशमुख महाविद्यालयाचे प्राचार्य श्री युवराज धबडगे सर,
सर इकडे,
केंद्राचे अध्यक्ष माजी सरपंच श्री अंजन साळवे.
सर इकडे बघा, इकडे सर, इकडे, इकडे बघा, thank you, इकडे सर, ओके.
दोन हजार वृक्ष लागवड या ठिकाणी करणार आहोत. आपले जे ज्यावेळेस महाराष्ट्र निर्मिती झाली एक मे एकोणावीसशे साठ, तर त्यावेळेस हे आपल्या महाराष्ट्राचे पहिले जे कृषी मंत्री होते ते होते या ठिकाणी आपले वसंतराव नाईक साहेब. तर त्यांचा एक जुलै रोजी हा जन्मदिवस असतो, तर त्या कारणास्तव आपण या ठिकाणी वृक्ष लागवड करतोय. जर आपण जर बघितलं हरित क्रांती जागतिक किंवा आपली देशाची जरी म्हटलं, नॉर्मन बोरलॉग पासून एम एस स्वामीनाथन आणि आपले जे जनक म्हणतात हरित जन्म जो झालेला होता तो एक जुलै रोजी झालेला होता. त्यानिमित्तानं या ठिकाणी आपण दोन हजार वृक्ष लागवडी करत आहोत. तर या वृक्ष लागवडीचा जो कार्यक्रम आहे.
कार्यक्रमास उपस्थित आपल्या गावच्या सरपंच, उपस्थित ग्रामविकास अधिकारी, रेजिमेंटचे सर्व पदाधिकारी, वस्तू व सेवाकर विभागातील माझे सहकारी सर्व उपस्थित विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो,
जी सर.
आजचा हा जो उपक्रम आहे वृक्षारोपणाचा, हे फार चांगला योग आज या निमित्ताने आलेला आहे की एक वस्तू व सेवाकर विभाग, आर्मीची रेजिमेंट, ग्रामविकास विभागाचे सगळे आणि सर्व समस्त गावकरी व या परिसरातील विद्यार्थी बंधू भगिनी सर्व मिळून हे वृक्ष सं आज लागवडीचं काम करतोय. आणि हे जे वातावरण आहे, इथलं जे आधी काम झालेलं आहे त्याच्यावरनं मला गॅरंटी आहे की आपण जी काही वृक्ष लागवड करू त्यात नव्वद टक्केपेक्षा जास्त जीवित राहतील वृक्ष. याला कारण की आपल्या परिसरात ऑलरेडी जे काम झालेलं आहे आणि एक चांगली वातावरण निर्मिती झाली आहे आणि जे साळवे साहेबांचं जे काय नेतृत्व दिसतंय त्याच्यात मला गॅरंटी आहे की ते आपण जे काही वृक्ष लागवड करू त्याचं जास्तीत जास्त संवर्धन चांगल्या पद्धतीने करण्याचा ते प्रयत्न करतीलच. आणि मी आमच्या कार्यालयाच्या वतीने एक प्रॉमिस करतोय की आमची पण मंडळी जेव्हा जेव्हा तुमचं मोठं काही काम असेल तेव्हा आम्हाला आवाहन करा. आम्ही पण जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जरूर या कार्यक्रमात सहभागी होऊ. तर ह्या उपक्रमासाठी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शासनाकडून सुशासनाकडे नेणारे अधिकारी वर्ग आणि आमचे अंजनभाऊ साळवे. जेव्हा अंजनभाऊ ठरवतात तेव्हा त्या कामाला सुरुवात होते. आमच्याकडे असं एक ब्रीदवाक्य झालेलं आहे. गेले साधारण आम्ही एक सात वर्षापासून इथं वृक्षारोपण करतोय. अं, म्हणजे ह्या दगडात झाडं येतील अशी आम्हाला शंका वाटत होती, पण ते प्रत्यक्षात आज आपण आपल्या डोळ्याने बघतो. आम्ही या भागामध्ये जवळपास पन्नास ते साठ हजार वृक्ष जगवून दाखवलेत, तेही शासनाचा कुठलाही एक रुपया न घेता. यावर्षी आम्ही मिलिटरीला एक जवळपास चौदा हजार पाचशे झाडं आमच्या वृक्ष बँकेमार्फत दिलेले आहेत. अं, तसंच दोन वर्षाखाली आम्ही म्हणजे स्वतःहून पुढाकार घेऊन आपल्या अं, औरंगाबाद शहरात अं, एक अं, महाविश्वविक्रमी वृक्षारोपण केलं होतं. त्या वृक्षारोपणामध्ये अं, मंत्र्यांच्या हातून आम्हाला Guinness Book World Record of India हा एक पुरस्कार मिळालेला आहे. तर ते पुरस्कार त्याच्यामध्ये अं, बोधिसत्व ध्यान साधना केंद्राने पार्टिसिपेट केला होता. पण आज दोन वर्षांपर्यंत कधी अंजन भाऊने पुरस्कार कुठं आहे हे विचारलं नाही. ते सगळं आमचे जे पुरस्कार आहेत हे आम्ही एका ठिकाणी ठेवले होते. पण आम्ही सर्वांनी असं ठरवलं होतं की जोपर्यंत दोन वर्ष आपण लावलेले झाडं जगवत नाही तोपर्यंत ते पुरस्कार घ्यायचे नाहीत. तो पुरस्कार आज आम्ही सोबत आणलेला आहे. सरांना मी विनंती करतो की आजच्या सुवर्णदिनी आपल्या हातून दादांना तो पुरस्कार देण्यात यावा. धन्यवाद.
Wait wait wait. थांबायचं हां, थांबायचं. झालं का तुमचं?
केंद्र रमाई आंबेडकर नगर तिसगाव या परिसरामध्ये सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं, त्यामध्ये वस्तू व सेवा कर कार्यालय औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर त्यांचे संपूर्ण अधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे आमच्या आर्मीचे सर्व अधिकारी वर्ग, या गावच्या प्रथम नागरिक सरपंचताई, त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच व सर्व या ठिकाणी सहकार्याला आम्हाला सर्व शैक्षणिक क्षेत्रातील आमचे प्राचार्य, दोन्ही प्राचार्य, त्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो आणि या ठिकाणी आलेले आज आमच्या या वृक्षारोपणाला प्रसिद्धी देण्यासाठी आले सर्व वर्तमानपत्राचं मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जवळजवळ वीस वर्षाच्या कालखंडामध्ये असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी या डोंगराळ भागामध्ये आमच्या या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. कारण झाडं लावाय जेव्हा कोरोनाचा काळ आला, जेव्हा माणसाला कळलं की ऑक्सिजनची गरज काय, ऑक्सिजन काय असतं ना, ऑक्सिजनमुळे माणूस किती जगू शकतो, काय होतं, ही जी संकल्पना जेव्हा आमच्या समोर आली आणि आम्ही तेव्हा परत एकदा निश्चय केला, वृक्ष बँकेचे असतील किंवा सर्व आमच्या सहकार्याने एकत्र केलं आणि या परिसरामध्ये झाडे लावण्याचा संकल्प केला.
आणि या ठिकाणी झाडं लावून फक्त चालत नाही, तर त्याची जोपासना केली पाहिजे. कारण या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असतो, तुमचा सुरक्षेचा प्रश्न असतो. झाडं लावले म्हणजे बकऱ्या जनावरे या ठिकाणी येतात, त्याला कसं सांभाळायचं, या सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी केला जातो. आणि या परिसरातील या वस्तीतील नागरिकांना त्यांना सांगितलं जातं, बाबा थोडं थोडं तुमचा सहभाग यामध्ये असला पाहिजे. झाड लावण्यासाठी असेल, झाड जोपासण्यासाठी तुम्ही मदत करा. या ठिकाणची पाणीवाली वॉटर सप्लायचे आमचे सूर्यवंशी साहेब, जेव्हाही त्यांना कॉल केला जातो का पाणी पाहिजे, एक दहा मिनिटात आमच्याकडे पाणी उपलब्ध करून दिलं जातं. या ठिकाणच्या अशा प्रत्येक वेगवेगळ्या भागातून आम्हाला मदत होती. आणि या ठिकाणी झाडं लावत असताना माझी सर्वांना एक विनंती आहे की आपण ज्याप्रमाणे झाडं लावण्यासाठी आम्हाला या ठिकाणी मदत केली, भविष्यामध्ये सुद्धा अशीच मदत आपल्याकडनं अपेक्षित आहे. कारण जे झाडाला पाणी लागणार आहे त्यासाठी टाक्या असते, समजा तुमच्याकडे खराब टाक्या जरी असल्या त्याला आम्ही कट करून या ठिकाणी उभा करून त्याचं नियोजन पाण्यामध्ये कसं करता येईल ते टाके स्टोरेजसाठी वापरतो. त्याचप्रमाणे जर कुठं कंपाऊंडचे असे तार, फिनिशिंगचे तार पडलेले असेल, पोल पडलेले असेल, ते सुद्धा आम्हाला चालतं, जेणेकरून ते कंपाऊंड करण्यासाठी आम्हाला मदत होते. म्हणजे जे आपण वेस्टेज म्हणून फेकतो त्या वेस्टेजचा उपयोग आम्ही या ठिकाणी करतो. जसं एखादी मातीच्या ठिकाणी एखाद्याचं बांधकाम चालू असेल, त्याची माती निघते, ती माती आम्ही या ठिकाणी घेतो, ते झाडासाठी खत म्हणून त्याच्यामध्ये लेंड्याचं शेण खत असेल, म्हशीचं जनावरांचं खत असेल, ते मिक्स करून त्या झाडांना आम्ही त्या ठिकाणी ते देतो. म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना लागणारं जे भाग भांडवल जरी आमच्याकडे नसलं पण माणसाची ताकद जास्त आमच्याकडे आहे. स्थानिक ग्रामपंचायतच्या माध्यमातून सतत वेगवेगळी मदत आम्हाला या ठिकाणी मिळते. लाईटाचं असेल, पाण्याच्यासाठी मदत असेल, या सगळ्या मूलभूत गरजा त्या ठिकाणी पुरवत असतात. परंतु ज्या बाकीच्या गोष्टीसाठी शासनाकडे कुठेतरी आम्हाला थोडीफार मदत झाली पाहिजे. जसं शैक्षणिक शास्त्राकडनं आम्हाला वारंवार विद्यार्थी मिळतात झाडं लावण्यासाठी, कॅम्पस वेगवेगळे घेतले जातात या ठिकाणी, वेगवेगळ्या आरोग्याचं असेल, शैक्षणिक असेल, मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी घेतले जात असतात. कारण वर्षवासाचा काळ आता तीन महिने या ठिकाणी बुद्ध आणि धम्माचं ग्रंथाचं या ठिकाणी वाचनही असतं आणि कॅम्पस या ठिकाणी घेतले जातात. अशा वेगवेगळे उपक्रम या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी राबवले जातात. आणि आज आपण सर्वजण एक दोन दिवसाच्या नियोजनामध्ये ही संपूर्ण आजची संकल्पना आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि झाडं लावण्याच्या, वृक्ष लावण्याच्या या ठिकाणी सर्वांना विनंती करेल, आपण प्रत्येकाने एक एक झाड ज्याप्रमाणे या बोधिसत्व ध्यान सांगण्याच्या प्रांगणामध्ये लावत असो, तसंच आपण आपल्या घराजवळ असेल, गावात असेल, परिसरामध्ये झाडं लावा, झाडं जगवा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे उन्हाचं टेम्परेचर पंचेचाळीस ते पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत जाणारे असं शास्त्रज्ञाकडनं माहिती मिळते. त्यामुळे मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करेल, विनंती करेल का प्रत्येकाने झाडं लावले पाहिजे आणि झाडं जगवले पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबातील सदस्याला आपण सर्व काही आहार असेल, शैक्षणिक असेल जो खर्च करतो, तसं त्या झाडावरही खर्च करावा आणि आपलं आरोग्य हे निरोगी कसं राहील याकडे सर्वांनी लक्ष केंद्रित करावं. पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आल्यात, या केंद्राच्या वतीने, या गावाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो आणि सर्वांना विनंती करतो की वृक्ष लावण्यासाठी आपण सर्वांनी पुढे यावं.
थांबा थांबा इथे, थांबा थांबा थांबा. ओके.
माती टाका त्याच्यावर, तुमच्यामुळे आम्ही सुरक्षित आहेत ना.
खतरनाक.
हे विद्यार्थी.
हा मॅडम, इकडे बघा.
गावाचा म्हणजे
ए, झालं का? थांबा, ते मागचे दिसू द्या ना. देशाचे रक्षण करते, पुढे या ना. अरे भाई, तुम मेन है.
मैं नायक सूबेदार एस के गव्हाणे, एक सौ छत्तीस टी बटालियन इको औरंगाबाद में स्थित है. हमारा जो इको बटालियन का काम है, मेन चीज़ हमारा प्लांटेशन करना. आज तक इको बटालियन ने ग्यारह लाख औरंगाबाद परिसर में ग्यारह लाख पौधे लगाए और जो आपका जो पहल देखा हमने आज पौधे लगाने का, बहुत अच्छा लगा और यहाँ भी आज के इसमें दो हज़ार पौधे लगा दिए. तो मैं ये चाहता हूँ कि इस जो पौधे लगाए उसकी संगोपन हो और उसको बड़ा करने की कोशिश सभी का सहयोग योगदान इसमें होना चाहिए.
प्रवीण हांडे, तिसगाव उपसरपंच. आज बौद्धिक साधना केंद्र केंद्रामार्फत तिसगाव येथे अंजनभाऊ साळवे यांनी वृक्ष लागवडीचा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, त्यामार्फत त्यांनी दोन हजार वृक्ष लागवड करण्याचा ध्यास घेतलेला आहे. त्यांनी जो समाजाला संदेश दिलेला आहे, त्या संदेशामध्ये त्यांचं म्हणणं एकच आहे की वृक्ष लागवड ही कशासाठी गरजेची आहे. कोरोना काळात जे लोकांना ऑक्सिजनचं महत्त्व कळालेलं आहे, त्या अनुषंगाने लोकांना जीवन जगण्यासाठी झाडच महत्त्वाचे आहे. तुमचा पैसा, तुमचा रुतबा काही कामाचा नाही. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या पुढच्या पिढीसाठी चांगलं आयुष्य देण्यासाठी वृक्ष लागवड करणं ही खूप गरजेची आहे. त्या अनुषंगाने आज अंजन भाऊने हे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे.
ते ग्रामपंचायतच्या वतीने त्यांच्या ध्यान साधना केंद्राला काय काय मदत केली जाते वृक्षारोपणासाठी?
अंजन भाऊने जेव्हा जेव्हा ग्रामपंचायतला मदत मागितलेली आहे, त्यांनी पाणी मागव, झाडं मागो किंवा लाईटीची व्यवस्था मागो, आम्ही त्या पद्धतीने त्यांना त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांना मदत करत असतो.
अच्छा, यापुढे पण अ, अशीच मदत त्यांना दिली जाईल?
समाजासाठी काहीच अडचण नाही.
हं, अच्छा.
जे सामाजिक कार्य ते करतात त्यांच्यासाठी प्रत्यक्ष आमच्याकडून मदत राहील.
चालेल, धन्यवाद.
संजय रामन जाधव, माजी सरपंच तसा ग्रामपंचायत सदस्य तिसगाव. आजच्या वृक्ष लागवडीसाठी तिसगाव येथे सेवाकर विभागाच्या मार्फत त्यांचे आप रात दिवस आपल्या देशाचे संरक्षण करणारे सैनिक या या ठिकाणी उपस्थित झाले. आजच्या वृक्ष ला- लागवडीच्या विषयी वसंतराव नाईक यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे आणि मी गावाच्या वतीने या लागवडीच्या वृक्षारोपणाचे ज्या निमित्त सर्व अधिकारी वर्ग हा इथं आला आणि मार्गदर्शन केले आणि वृक्ष लागवडीसाठी वेळ काढला, त्याबद्दल मी ग्रा स्थानिक ग्रामपंचायत गावाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो.
मी सोमनाथ मसुजी महापुरे, तिसगाव ग्रामपंचायत तंटामुक्त उपाध्यक्ष. आज बोधिसत्व ध्यान साधना केंद्र येथे सर्व वृक्ष लागवड होत आहे आणि अंजनभाऊ साळवे यांनी प्रत्येक वेळेला वारंवार पुढाकार घेत या गोष्टीला फार मोठा दुजोरा देत त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे, कारण अंजनभाऊ साळवे या पंचक्रोशीमध्ये त्यांनी ज्या ह्या खडकाळ जमिनीवरती जे वृक्षारोपण केलं आहे, या वृक्षारोपणाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये इथं अनेक झाडं त्यांच्या माध्यमातून लागत आहेत. हीच त्यांना शुभेच्छा देत पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
चालेल.